दक्षिण सोलापूर तालुक्यातील श्री बक्षी हिप्परगे इथं श्री बक्षीबुवा महाराज यात्रा उत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे इथं श्री बक्षीबुवा महाराज यात्रा उत्सवाला रविवार दिनांक 19 मे रोजी सुरुवात झाली, तर सांगता दिनांक 22 मे रोजी होणार आहे. रविवारी सायंकाळी 6 वाजता श्री बक्षीबुवा महाराज यांच्या समाधीला तैलाभिषेक, काठ्यांची स्थापना, महाआरती सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. रात्री 9 ते 11 आणि 11 ते पहाटे 4पर्यंत हरिभक्तपरायण भागवताचार्य रुपाली दिदी सवने परतूरकर यांच्या भारुडाचा कार्यक्रम झाला. सोमवार दिनांक 20 मे रोजी सकाळी 8 ते दुपारी 12पर्यंत गावातून काठ्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये शिवजन्मोत्सव बक्षी हिप्परगे लेझिम संघ, टाळ, मृदुंग, वीणा, ढोल, झांज, हलगीच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यात्रा उत्सव सोहळा समितीचे प्रमुख प्राध्यापक महेश माने यांनी या यात्रेबाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी महेश माने, दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षीहिप्परगे या गावी आमच्या ग्रामदैवत बक्षीबुवा महाराजाची यात्रा चालू आहे. सध्याला जर बघायला गेलं महाराष्ट्रामध्ये हा जो हंगाम आहे, हा जो मोसम असतो, जत्रेचा आणि यात्रेचा हा मोसम असतो. दरवर्षी प्रत्येक गावामध्ये यात्रा जत्रा पार पडत असते. आमच्या यात्रेचं असं वैशिष्ट्य आहे की सिद्धरामेश्वर महाराजांच्या नंतर ह्या सोलापूर जिल्ह्यामधली ही एकमेव जीवन समाधी आहे. आणि त्याबरोबरच आमच्या गावातून शिकून जे काही अधिकारी झाले, जे काही उच्च पदावर गेले, असे काही लोक यात्रेच्या मध्ये येतात. आणि आमची यात्रा कुठलीही हुल्लडबाजी न करता पारंपरिक वाद्याच्या ह्याच्यामध्ये सानिध्यामध्ये हलगी असू द्या, मृदंग असू द्या, टाळ असू द्या, ह्या सानिध्यामध्ये मिरवणूक निघते. आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये जवळपास 5 गावातील लोक, त्याचप्रमाणे मराठवाडा, इकडं बाकी सांगली, कोल्हापूर ह्या सगळ्या गावातून भजनी मंडळ आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील गाजलेले कीर्तनकार, प्रवचनकार हे आमच्या कार्यक्रमाला असतात. आणि मी ह्या माध्यमातून आजच्या तरुण पिढीला एक संदेश देऊ इच्छितो आहे. आजची पिढी हे पाश्चात्य संस्कृतीकडे चालते कुठेतरी. आजच्या पिढीला गावची काय संस्कृती किंवा गावचं काय ठेवण हे माहिती नसतं. जसं आमच्याकडे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, तसं प्रत्येक गावात ज्येष्ठ मंडळीने ही यात्रा जत्रा हा गावचा अनमोल ठेवा इतिहासाचा हा सगळ्यांनी जपला पाहिजे.
मी भास्कर महाडिक, पुणे महानगरपालिका प्रभारी सहाय्यक आयुक्त आहे, पण माझी जन्मभूमी ही आहे आणि बक्षीबुवा महाराजांनी मला काही कमी केलेलं नाही. सर्व ग्रामस्थांचा उत्स्फूर्तपणे सहभाग या यात्रेत असतो, याचा मला मनोमन खूप आनंद होत आहे. अशीच पारंपरिक जी यात्रा चालू आहे अशी अखंड राहील. बक्षीबुवा महाराजांचा आम्हा सर्वांवर आशीर्वाद राहील एवढंच अपेक्षा करतो.
मी दोन अंकुश माने, बक्षी हिप्परग्याचा माजी सरपंच आणि आता यात्रा कमिटीचा सध्या अध्यक्ष आहे. आमच्या गावात हे जे बक्षी हिप्परगे नाव पडलं ते बक्षीबुवा महाराजमुळे पडलं आणि बक्षीबुवा महाराज ही जवळजवळ माझ्या अंदाजानं 25 ते 40 वर्षाच्या खाली इथं आलेले आहेत. त्याचा उगम कसा झाला ही गावाला कल्पना नव्हती, परंतु आता आमच्या सर्वांच्या रूपानं बक्षीबुवा महाराज कोण आहेत हे आता आम्हाला कळालं, म्हणून एवढी मोठी यात्रा इथं चालू होत आहे आणि यात्रा शांततेत होते. बक्षी महाराजची यात्रा म्हणलं की यात्रेला कधीसुद्धा गालबोट लागणार नाही, काय नाही. आम्ही पोलीस बिलीस काय इथं मागवत नाही आणि आमच्या गावाला बक्षीबाबानं भरपूर दिले. ह्या ठिकाणी एक बोर मारलेली आहे, तर त्या बोरवर जवळजवळ 8000 लोक पाणी पितात एकाच बोरवर. आमच्या गावात पाण्यासुद्धा कमतरता नाही, ह्या बक्षीबाबाच्या कृपेनं झालं आहे.